Sharad Pawar यांच्या विरोधात बंड केल्यानंतर अलीकडेच अजित पवार यांना कुठेतरी उपरती आल्याचं वक्तव्य त्यांनी केलेलं होतं. त्यांनी म्हटलं होतं की बहिणीविरोधात पत्नीला उतरवणं, निवडणुकीच्या रणांगणात उतरवणं चुकीचं होतं. म्हणजेच सुप्रिया सुळे यांच्या विरोधात सुनेत्रा पवार यांना निवडणुकीमध्ये उतरवणं चुकीचं होतं, अशा प्रकारचं वक्तव्य त्यांनी केलेलं होतं. आणि त्यानंतर कुठेतरी पुन्हा एकदा त्यांनी एक वक्तव्य केलेलं आहे आणि त्यामुळे अजित पवार यांना उपरती आली आहे की काय असं म्हटलं जात आहे. अजित पवारांनी असं म्हटलंय की कुटुंबामध्ये कोणत्याही प्रकारची फूट पाडली जाऊ नये, तसा प्रयत्न केला जाऊ नये, ते लोकांना आवडत नाही, आम्हाला तो अनुभव आलेला आहे आणि मी माझ्या चुकीची माफी मागितलेली आहे, अशा प्रकारचं वक्तव्य अजित पवार यांनी केलं. आणि त्यामुळे कुठेतरी पुन्हा एकदा उपरती पूरक जी काही वक्तव्य आहेत ती अजित पवार करतायत की काय असं दिसून येत आहे. आणि त्यामुळेच अजित पवारांनी केलेल्या या वक्तव्यामुळे तशा ज्या बातम्या आहेत अजित पवारांनी उपरती झाल्याच्या त्या बातम्या आता समोर येऊ लागल्या आहेत. अजित पवारांनी हे वक्तव्य केलेलं आहे गडचिरोली येथील जनसन्मान यात्रेदरम्यान त्यांनी तिथे हे वक्तव्य केलेलं आहे. जे गडचिरोलीचे राष्ट्रवादीचे नेते आहेत धर्मराव बाबा आत्राम यांच्या ज्या कन्या आहेत भाग्यश्री आत्राम यांना सल्ला देताना अजित पवारांनी वक्तव्य केलेलं आहे. त्यांनी सांगितलंय की लोकांना जी कुटुंबामध्ये फूट पडते ती आवडत नाही, लोक त्यांना अजिबात प्रतिसाद देत नाहीत आणि त्यामुळे आपल्या वडिलांची साथ सोडून जाण्याचा जो तुम्ही काही निर्णय घेण्याचा प्रयत्न करताय तो घेऊ नका, अशा प्रकारचा सल्ला अजित पवारांनी दिलेला आहे. धर्मराव बाबा आत्राम हे सध्या अन्न आणि औषध पुरवठा मंत्री आहेत आणि त्यामुळे त्यांच्या ज्या कन्या आहेत भाग्यश्री आत्राम या कुठेतरी 11 ते 12 सप्टेंबर या दरम्यान Sharad Pawar गटात प्रवेश करणार असल्याचं म्हटलं जात आहे. कुठेतरी हे जे त्यांचं पक्षप्रवेश आहे हा कन्फर्म असल्याचं सांगितलं जात आहे आणि त्या विधानसभेमध्ये आपल्या वडिलांविरोधात दंड थोपटणार असल्याचं सांगितलं जात आहे आणि त्यामुळे त्यांनी आपल्या वडिलांविरोधात उभं राहू नये अशा प्रकारचा सल्ला अजित पवारांनी दिलेला आहे. अजित पवारांनी हे सांगितलेलं आहे की ज्या वेळेला कुटुंबामध्ये फूट पडते ती समाजाला आवडत नाही, लोकांना आवडत नाही, आम्ही त्याचा अनुभव घेतलेला आहे आणि आम्ही आमची चूक देखील मान्य केलेली आहे. आपल्या वडिलांइतकं प्रेम जे आहे ते आपल्या मुलीवर कोणीही दुसरं करू शकत नाही. आपल्या वडिलांनीच तुम्हाला ही संधी दिलेली आहे आणि त्यामुळे त्याचं कुठेतरी सोनं करा, स्वतःच्या वडिलांविरोधात उभं राहू नका, अशा प्रकारचा सल्ला वजा इशारा अजित पवारांनी दिलेला आहे. इतकंच नाही तर जे धर्मराव बाबा आत्राम आहेत त्यांनी सुद्धा असं वक्तव्य केलेलं आहे की जी मुलगी स्वतःच्या बापाची झालेली नाहीये ती पक्षाची काय होणार, अशा प्रकारचा सवाल त्यांनी उपस्थित केला आणि त्यानंतर अजित पवारांनी हे वक्तव्य केलं. अजित पवारांनी हे देखील म्हटलेलं आहे की वस्ताद जेव्हा आपले डाव शिकवत असतो तेव्हा तो सगळेच डाव शिकवत नाही, एक डाव स्वतःसाठी राखून ठेवत असतो आणि हा डाव जो राखून ठेवलेला डाव आहे तो आम्हाला वापरायला भाग पाडू नका, अशा प्रकारचा इशारा जो आहे तो भाग्यश्री आत्राम यांना अजित पवारांनी दिलेला आहे. आणि या संपूर्ण गोष्टीचा जर या संपूर्ण घटनेचा जर एक हे पाहिलं तर असं होतंय की भाग्यश्री आत्राम या कुठेतरी Sharad Pawar गटामध्ये प्रवेश करण्याच्या तयारीत आहेत आणि त्या 100% प्रवेश करतील असं म्हटलं जात आहे आणि त्यामुळेच अजित पवारांनी हा सल्ला असेल, इशारा असेल तो देण्याचा प्रयत्न भाग्यश्री आत्राम यांना केलेला आहे. त्यामुळे येत्या काळामध्ये भाग्यश्री काय निर्णय घेतात, त्या आपल्या वडिलांची साथ देतात की Sharad Pawar गटामध्ये जाऊन वडिलांविरोधात उभे राहतात, हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. आणि दुसरीकडे पाहिलं तर Ajit Pawar पवारांनी जी उपरतीचं वक्तव्य आधी एकदा सुप्रिया सुळेंबाबत केलेलं होतं, तसंच एक वक्तव्य आता शरद पवारांबाबत केल्याचं पाहायला मिळतंय. त्यामुळे कुठेतरी अजित पवारांची ही उपरतीपूर्वक जी काही विधानं आहेत ती त्यांची एक राजकीय खेळी आहे की खरोखरच त्यांना उपरती आली आहे, हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. कॅमेरामॅन अवधेश कोरीसह मी प्राजक्ता परब, माय महानगर, मुंबई.